शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य दर मिळावा यासाठी केंद्र सरकारनं दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या रब्बी हंगामासाठी किमान हमीभाव म्हणजेच एम एस पी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार समितीकडून मंजूर झालेल्या निर्णयामुळे गहू, हरभरा, मसूर, मोहरी, जव आणि करडई या पिकांना अधिक भाव मिळणार आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. मोदी सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देणारा एक मोठा निर्णय घेतला आहे. यंदाच्या वर्षी रब्बी पिकांच्या हमीभावात मागच्या वर्षीच्या तुलनेत वाढ करण्यात आली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. गव्हाच्या हमीभावात सर्वाधिक चर्चा होत असून यंदा प्रति क्विंटल एकशे साठ रुपयांची वाढ करून गव्हाचा एम एस पी दोन हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये करण्यात आला आहे. गेल्या हंगामात हा दर दोन हजार चारशे पंचवीस रुपये होता. म्हणजेच गहू उत्पादक शेतकऱ्यांना यंदा सहा पूर्णांक एकोणसाठ टक्क्यांची अतिरिक्त हमी मिळणार आहे. जवासाठी एकशे सत्तर रुपये, हरभऱ्यासाठी दोनशे पंचवीस रुपये, मसूरसाठी पाचशे रुपये, मोहरीसाठी दोनशे पन्नास रुपये आणि करडईसाठी सहाशे रुपयांची वाढ जाहीर करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की ही वाढ दोन हजार अठरा एकोणीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या धोरणाशी सुसंगत आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या पिकांच्या उत्पादन खर्चाच्या किमान दीडपट दर हमीभाव म्हणून दिला जाईल. गव्हासाठी ही टक्केवारी एकशे नऊ टक्क्यांवर पोहोचली आहे, तर मसूरसाठी एकोणनव्वद टक्के, मोहरीसाठी त्र्याण्णव टक्के, हरभऱ्यासाठी एकोणसाठ टक्के, जवासाठी अठ्ठावन्न टक्के आणि करडईसाठी पन्नास टक्के इतकी आहे. फक्त हमीभाव वाढवण्यापुरताच हा निर्णय मर्यादित नसून डाळींच्या उत्पादनात आत्मनिर्भरता मिळवण्यासाठी सरकारनं अकरा हजार चारशे चाळीस कोटी रुपयांच्या पी एम आशा योजनेलाही मान्यता दिली आहे. या योजनेतून पुढील सहा वर्षात मोठा बदल घडवून आणण्याचा प्रयत्न आहे. डाळींच्या सरकारी खरेदीसाठीची मर्यादा पंचेचाळीस हजार कोटींवरून साठ हजार कोटी रुपये करण्यात आली आहे. याशिवाय तूर, उडीद आणि मसूर यांची शंभर टक्के सरकारी खरेदी केली जाणार आहे. तसेच सुमारे वीस दशलक्ष डाळ उत्पादक शेतकऱ्यांना सुधारित बियाणे पुरवले जातील. काढणीनंतरच्या पीक व्यवस्थापनासाठी पायाभूत सुविधा उभारल्या जातील. एकूणच गहू, डाळी आणि तेलबियांच्या वाढीव हमीभावामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची अपेक्षा आहे. डाळींच्या आत्मनिर्भरतेकडे टाकलेले हे पाऊल केवळ शेतकऱ्यांनाच नव्हे तर देशाच्या अन्नसुरक्षेलाही बळकट करणारे ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.